अमरावती जिल्ह्यातील प्रशासकीय नजरेतून सर्वात महत्त्वाचा क्षेत्र हा मेळघाट मानला जातो. आदिवासी बहुल व अतिदुर्गम तसेच मागास क्षेत्र म्हणून ओळख पटणाऱ्या मेळघाटातील धारणी व चिखलदरा या दोन्ही तालुक्यात जिल्ह्यातील सर्वात जास्त शासनाचा निधी खर्च केला जातो. मात्र सद्यस्थितीत मेळघाट हा प्रभारी झाला असून प्रशासनाचे दुर्लक्ष होत असल्यामुळे प्रशासकीय कामासोबतच विकासाची गती मंदावलेली दिसून येत आहे. प्राप्त माहितीनुसार धारणीचे तत्कालीन उपविभागीय अधिकारी व प्रकल्प अधिकारी डॉक्टर मिताली सेठी यांची चंद्रपूर येथे मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून नियुक्ती झाल्यानंतर एकासोबतच धारणीतील उपविभागीय अधिकारी, प्रकल्प अधिकारी आणि धारणी नगर पंचायत प्रशासक हे पदभार प्रभारी झाले आहे. इतकेच नव्हे तर उपविभागीय पोलीस अधिकारी, नगरपंचायत मुख्याधिकारी, तालुका वैद्यकीय अधिकारी, वनपरिक्षेत्र अधिकारी, गट शिक्षणाधिकारी, भूमी अभिलेख कार्यालयातील अधिकारी हे सर्वच प्रभारी असल्यामुळे संपूर्ण मेळघाट यंदा प्रभारावर सुरू असून अतिदुर्गम आणि मागास क्षेत्रात प्रभारी पदभार देऊन काम ढकाऊ कार्यप्रणालीमुळे मेळघाटच्या विकासावर विपरीत परिणाम होत आहे. जिल्हाधिकारी शैलेश नवाल यांनी याकडे लक्ष वेधून पाठपुरावा करण्याची सक्त गरज आहे. तस्मीन शेख, सुलेमान मेमनसह जुगलकिशोर जयस्वाल, विदर्भ न्यूज, धारणी.